लातूर शहरातील गांधी चौकात जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निदर्शने. गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अवमानकारक वक्तव्याच्या विरोधात आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने महात्मा गांधी चौक लातूर येथे निदर्शनं करण्यात आली आहेत. यावेळी जिल्हाध्यक्ष किरण जाधव यांनी गृहमंत्री अमित शहा यांनी संपूर्ण देशाची माफी मागावी आणि राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
यांनी घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य संसदेत केलं. त्याचा लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी प्रथम जाहीर निषेध करतो. खरं म्हणजे संविधानानं दिलेल्या अधिकारामुळं जे आज खऱ्या स्वर्गसुखाची अनुभूती घेत आहेत त्यांच्याकडून असे वक्तव्य होणं हे खरं तर म्हणजे दुर्दैवी बाब आहे. मी पुन्हा एकदा या घटनेचा जाहीर निषेध करतो. अमित शहानी संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी तात्काळ राजीनामा सुद्धा द्यायला पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.
Sangappa Swami, Star Maharashtra News, Latur.